मित्रांनो, महाराष्ट्राचे लाडके नेते अजित पवार आज आपल्यामध्ये नाहीत याचं दुःख प्रत्येकाला आहे. प्रत्येक जण रडत आहे. ज्या लोकांनी अजित पवार यांना सॉफ्ट टार्गेट समजून त्यांच्यावर टीका केली, जिवंतपणी माणसाला आपल्या माणसाचं महत्त्व कळत नाही आणि हीच समाजाची विदारक अवस्था आहे. अक्षरशः मनोज जरांगे पाटील यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. मनोज जरांगे पाटील रडले मित्रांनो. आणि ज्यावेळेस अजित पवार त्या विमानामध्ये होते, शेवटचे जे 5-6 सेकंद होते, त्या 5 सेकंदामध्ये जी घटना अजित पवार यांच्यासोबत झाली, त्यावेळेस अजित पवार यांना नेमकं काय वाटलं असेल, किती वेदना झाल्या असतील, अजित पवार किती रडले असतील, याचा कोणी विचार केलेला आहे का? जो नेता या महाराष्ट्राने तळ हाताप्रमाणे जपायला पाहिजे होता, अजितदादा पवार यांना या महाराष्ट्राने तळ हाताप्रमाणे जपायला पाहिजे होतं, परंतु एक सॉफ्ट टार्गेट, कारण अजितदादा पवार हे काही खुनसी राजकारणी नव्हते, बदला घेणारे राजकारणी नव्हते आणि त्यामुळे कोणीही त्यांना बोलू शकत होतं आणि याचा गैरफायदा अनेकांनी घेतला. ज्यांना अजित पवार कळले, लक्षात घ्या, त्यांनी त्यांना दादा दादा केलं, परंतु अनेकांच्या लक्षात आलं नाही. आणि आज अचानक अजितदादा गेल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र भावूक झालेला आहे, संपूर्ण महाराष्ट्र रडत आहे. आज कळत आहे की अजित पवार नसल्यामुळे महाराष्ट्राचं काय नुकसान होत. 28 जानेवारी 2026ला सगळ्यात पहिल्यांदा विमान VISSK सकाळी 8 वाजून 18 मिनिटांनी त्या विमानाने बारामतीला संपर्क केला. त्यानंतर पायलटने बारामतीपासून 30 नॉटिकल मैल अगोदर कॉल केला. त्यावेळी त्याला पुणेमधून अप्रोचमधून सोडण्यात आलं. पायलटला त्याच्या विवेकानुसार व्हिज्युअल मेट्रोलॉजिकल कंडिशनमध्ये उतरवण्याचा सल्ला दिला गेला. क्रूने हवा आणि व्हिजिबिलिटीबद्दल माहिती मागितली. त्यावेळी त्यांना सांगण्यात आलं की हवा शांत आहे आणि व्हिजिबिलिटी 3000 मीटर आहे. त्यानंतर विमानाने रनवे 11वर फायनल अप्रोचची सूचना दिली, परंतु क्रूला रनवे दिसत नव्हता. पहिल्या अप्रोचमध्ये त्यांनी गो अराउंड केलं. गो अराउंड नंतर विमानाला त्याची पोझिशन विचारण्यात आली. क्रूने परत रनवे 11च्या फायनल अप्रोचवर असल्याची माहिती दिली. त्यांना रनवे दिसतो का याची सूचना देण्यास सांगितलं, परंतु त्यांनी म्हटलं सध्या तरी रनवे दिसत नाही, दिसायला लागलं की कॉल करू. काही सेकंदातच त्यांनी सांगितलं की रनवे दिसत आहे. सकाळी, लक्षात घ्या, सकाळी 8 वाजून 43ला विमानाला रनवे 11वर लँड क्रूड करण्याची क्लिअरन्स दिली गेली आणि परंतु क्रूकडून लँडिंग क्लिअरन्सचा कोणताही फीडबॅक आला नाही. तोच क्षण आहे, तोच क्षण आहे ज्या क्षणाबद्दल संपूर्ण महाराष्ट्र विचार करत आहे. त्या क्षणामध्ये काय भावना असतील अजितदादा यांच्या मनामध्ये, अजितदादा काय विचार करत असतील, काय बोलत असतील, नेमकं काय त्यांच्या मनामध्ये आलं असेल, तो क्षण आहे मित्रांनो. आणि त्यानंतर सकाळी 8 वाजून 44 वाजता ATSने रनवे 11च्या थ्रेशोल्डच्या जवळ आगीच्या ज्वाळा पाहिल्या आणि म्हणजे 8:43 ते 8:44 या दरम्यान, या एका मिनिटाच्या दरम्यान काय झालं मित्रांनो? अजित पवार आतमध्ये, जे आज अजित पवार आपल्यामध्ये नाहीत, याच्याही पुढं मी तुम्हाला अत्यंत पुढं अत्यंत इतकी महत्त्वाची माहिती सांगणार आहे, जी माहिती तुम्हाला कोणीही सांगणार नाही. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. मित्रांनो, अजित पवार आज आपल्यामध्ये नाहीत यावर अनेकांचा विश्वास बसायला तयार नाही. संपूर्ण महाराष्ट्र नव्हे, संपूर्ण देश रडत आहे. आपली जी मराठी मीडिया आहे, या मराठी मीडियामध्ये तर न्यूज सुरूच आहे, परंतु हिंदी मीडिया काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत प्रत्येक माणूस विचारत आहे. उत्तर प्रदेशचा माणूस विचारत आहे, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ विचारित आहेत, ममता बॅनर्जी विचारित आहेत, राजस्थानचे, मध्य प्रदेशचे वेगवेगळे राजकीय नेते, विश्लेषक सगळेजण अजित पवार यांची माहिती सर्च करत आहेत की अरे एवढा मोठा लोकनेता, म्हणजे अजित पवार यांनी एवढं मोठं हिमालया एवढं काम करून ठेवलं होतं, एवढं काम करून ठेवलं होतं. परंतु काय होतं की लोकांना सवय लागलेली आहे. महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीचं खुनसी राजकारण सुरू आहे, बदल्याचं राजकारण सुरू आहे. एखाद्या नेत्यावर जर टीका केली, हां माझ्यावर टीका करतो, सहन करीत नाही. एखाद्या पक्षावर टीका केली, लगेच अंधभक्त तयार होतात, आमच्यावर टीका केली. परंतु मित्रांनो, या लोकांना टीकासुद्धा सहन होत नाही आणि लोकशाहीमध्ये टीका नाही करायची तर मग कधी टीका करायची? म्हणजे मित्रांनो, लोकशाहीमध्ये नेत्याला प्रश्न नाही विचारायचे तर कुणाला प्रश्न विचारायचे? परंतु या लोकांनी आपली इमेज अशी बनवलेली आहे, प्रत्येकाने आपल्या अंधभक्तांची फौज तयार केलेली आहे आणि मग कोणीही प्रश्न विचारायचा नाही, जाब विचारायचा नाही. आणि अशामध्ये अजित पवार असं एकमेव नेतृत्व होतं की तुम्ही बिनधास्तपणे अजित पवार यांच्यावर टीका करा, जाब विचारा, अगदी दिलखुलासपणे. फक्त काम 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 आणि काम. आणि आज सुद्धा सकाळी किती वाजता उठले बघा, रात्रीपर्यंत लोकांना भेटणारा हा नेता सकाळी इतक्या फ्रेशपणे, ते बी वयाच्या इतक्या 66-67व्या वर्षी इतक्या फ्रेशपैकी निघतो, प्रचारासाठी कामाला लागतो, लोकांच्या फाईल साईन करतो, लोकांच्या काय अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यांचा जो अपघात झाला त्यानंतर त्याच्या फाईल उडालेले कागद, ते कागद पाहिल्यानंतर कळतं की शेवटपर्यंत ते फक्त काम काम काम, लोकांची कामं, लोकांच्या समस्या सुटले पाहिजेत, हे झालं पाहिजे, हा रस्ता झाला पाहिजे, इथं हॉस्पिटल झालं पाहिजे, याला पैसे मिळाले पाहिजेत, याचं दवाखान्याचं बिल माफ झालं पाहिजे, यासाठी 24 तास राब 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 राबणारा माणूस मित्रांनो. आणि हक्काचा एक आधारवड, या महाराष्ट्राचा आधारवड, एक सुसंस्कृत नेता ज्याला जाण आहे, महाराष्ट्राच्या प्रत्येक प्रश्नाची जाण आहे, प्रशासनावर ज्याचं नियंत्रण आहे, अधिकाऱ्यावर ज्याचं नियंत्रण आहे, कोणतं काम कसं करायचं, अर्थकारण असेल, कृषी असेल, तुमचं गावखेड्यातील समस्या असेल, शहरातील समस्या असेल, उद्योगधंद्याची समस्या असेल, क्षेत्र कोणतंही असो, कोणतंही मंत्रालय असो, प्रत्येक प्रश्नाची जाण असणारा एकमेव नेता महाराष्ट्रामध्ये होता. आणि बघा, 8:44 मिनिटांनी ATSने तो मलबा पाहिला आणि तिथंच अजित पवार आपल्याला सोडून गेले. विमानाचा मलबा रनवे 11च्या थ्रेशोल्डच्या जवळ डावीकडे सापडला. आणि मित्रांनो, PIBने सांगितलं की VTS SSK LJ45 charter विमान मुंबईहून बारामतीला चाललेलं होतं, जे आता राहिलेलं नाही. आणि बघा, आता त्याची तपासणी सुरू आहे.
ज्या विमान कंपनीने हे विमान बनवलं, परंतु हे विमान अत्यंत सुरक्षित असं विमान होतं जगभरामध्ये, केवळ भारतामध्ये नाही. तुम्ही अमेरिकेमध्ये जा, युरोपियन कंट्रीजमध्ये जा, वेगवेगळ्या देशामध्ये जा, प्रत्येक देशामध्ये अगदी भारतीय जनता पार्टीचे लोक असो किंवा शिवसेनेचे असो, कोणत्याही पक्षाचे लोक असो, सगळे लोक हे विमान वापरतात. मग नेमकी चूक कोणी झाली, काळाचा घाला काय झालं, whatever it may be, काय कारण झालं मित्रांनो, हे तपासामध्ये सत्य येणार नाही. आपला भारत देश असा एकमेव देश आहे ज्या देशामध्ये सत्य लोकांसमोर आणलं जात नाही, खरं कारण लोकांसमोर आणलं जात नाही, खऱ्या कारणाची चर्चा होत नाही, त्यामुळे खरे नेते बाजूला पडतात. आणि असाच एक खरा नेता म्हणजे अजित पवार यांना आपण आज मुकलो आहोत, त्यांच्या विचारांना मुकलो आहोत. मित्रांनो, हे फार दुर्दैवी झालेलं आहे. हे अजित पवार यांचं जाणं आणि अजित पवार यांचं जे अकाली निधन झालेलं आहे, त्यांचा जो ॲक्सिडेंट झालेला आहे, आणि अशा या प्रसंगी संपूर्ण महाराष्ट्राने जी महाराष्ट्राच्या ही चूक लक्षात आलेली आहे, कारण आज प्रत्येकजण त्यांच्यावर टीका करणारा सुद्धा रडत आहे, प्रत्येकजण रडत आहे. आणि आज अजित पवार यांचं महत्त्व कळत आहे. आज अजित पवार नसल्यामुळे महाराष्ट्र पोरका झालेला आहे. आणि अशा या दुःखद प्रसंगी आपल्या सर्वांची येणाऱ्या काळामध्ये नैतिक जबाबदारी काय असेल, तर मित्रांनो, अजित पवार यांच्या ज्या स्मृती आहेत त्या साठवून ठेवणं, त्यांच्या पाठीमागे उभा राहणं, लक्षात घ्या, आपल्याला पुन्हा या पक्षाला साथ द्यावी लागेल. उद्धव ठाकरे असतील, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, असे नेते आपल्याला जपावे लागतील. प्रादेशिक पक्ष खूप महत्त्वाचे असतात मित्रांनो. तुम्हाला जर महाराष्ट्राच्या अस्मितेचं राजकारण जर करायचं असेल तर प्रादेशिक पक्षांचं महत्त्व खूप असतं आणि त्यामुळे अशा पक्षांना बळ देणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. लक्षात घ्या, आपल्याला एकीकडे हिंदुत्व महत्त्वाचं आहे, परंतु हिंदुत्व नेमकं कोणत्या प्रकारचं हा प्रश्न लोकांना पडत आहे, कारण या अंधभक्तांचं हिंदुत्व वेगळंच आहे आणि आपलं खरं हिंदुत्व हे जे बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं होतं, खरं हिंदुत्व हे आपल्याला सांगितलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांनी जे खरं हिंदुत्व सांगितलं मनोज जरांगे पाटील यांनी, की 18 पगड जातीला सोबत घेणे, शेतकऱ्यांच्या समस्या सोडवणे, गोरगरिबाच्या घरामध्ये दोन घास जेवायला भेटणे हे खरं हिंदुत्व आहे. आणि हे हिंदुत्व जोपासण्यासाठी मित्रांनो आपल्याला येणाऱ्या काळामध्ये अजित पवार यांच्यानंतर जो कोणी पक्ष चालवेल त्यांनासुद्धा तुम्हाला साथ द्यावी लागेल, तरच ही अजित पवार यांना खरी श्रद्धांजली असेल. तुमचं सर्वांचं मत कळवायला विसरू नका आणि जास्तीत जास्त चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि असेच रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडते ते सुद्धा सर्वांनी कॉमेंट करून नक्की सांगा हो.